नमस्कार. नुकताच अ, हिवाळा संपून उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे. उन्हाळ्यात आपल्याला प्रकर्षानं जाणीव होते ते म्हणजे पाणी. पाणी हा माणसाच्या आणि वनस्पतींच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. सिटीमध्ये लोक परसबाग किंवा कुंड्यांमध्ये आपली अ, छोटी छोटी फुलं झाडं, फळ फळझाडं लावत असतात आणि त्यांना श फिल्टर्ड वॉटर आपण देत असतो. ह्या फिल्टर वॉटरची जर गरज आपल्याला कमी करायची असेल तर आपल्याला काय करता येईल? उन्हाळ्यामध्ये शाळांना सुट्ट्या लागतात, त्या सुट्ट्यामध्ये आपण ट्रिपला जात असतो आणि मग घरातल्या कुंड्यांना पाणी कोण घालणार? किंवा पाच सहा दिवसाचं अंतर असेल तर ह्या कुंड्यांना पाणी नाही दिलं तर ह्या कुंड्यांची काय अवस्था होऊ शकेल किंवा परसबागेमधल्या झाडांची अवस्था काय होऊ शकेल? या सगळ्यांवरती आपल्याला मात करण्यासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सनं ॲब्सॉर्बर नावाचं एक उत्पादन बाजारामध्ये उपलब्ध केलेलं आहे. ॲब्सॉर्बर हे बायोडिग्रेडेबल पॉ पॉलिमर आहे. हे वनस्पतींच्या मुळांच्या सानिध्यात जर आपण घातलं तर हे त्याच्या वजनाच्या तीनशे ते चारशे पट पाणी जमिनीमध्ये धरून ठेवणार आहे. आणि साधारण आपल्याला नॉर्मली दोन दिवसांनी कुंड्यांना पाणी घालायला लागत असेल, तीन दिवसांनी कुंड्यांना पाणी घालायला लागत असेल आणि जर ॲब्सॉर्बरचा आपण जर वापर याच्यामध्ये केला तर आपल्याला कमीत कमी पाच ते सहा दिवस, सात दिवसापर्यंत पाणी घातलं नाही तरी आपल्याला हिरवागारपणा किंवा झाडं वाळणार नाहीत. त्यामुळे हे ॲब्सॉर्बर नावाचं उत्पादन आपण आपल्या परसबागेमध्ये किंवा कुंड्यांमध्ये जर वापरलं तर आपला हा सुट्टीला गेल्यानंतरचा जो प्रॉब्लेम येत आहे तो ऑटोमॅटिकली आपल्याला कमी होणार आहे. हे कुठल्याही प्रकारे विषारी नाही आहे, जमिनीमधल्या कुठल्याही जीवाणूंना हार्मफुल नाही आहे. हे जर तुम्ही जर मुळ्यांच्या सानिध्यात घातलं तर तुम्हाला याचे चांगले फायदे मिळणार आहेत. पहिला फायदा म्हणजे कमी पाण्यात तुम्हाला प्लांट जे आहे, वनस्पती आहेत त्याही तुमचं सर्वाय होणार आहेत, चांगल्या पद्धतीने त्यांचं पालनपोषण होणार आहे. दुसरी गोष्ट, आपण ह्या कुंड्यांना काही खतं घालत असतो, ती खतंसुद्धा कमी प्रमाणात आपल्याला द्यावं लागणार आहेत, कारण हे पॉलिमर त्या पाण्याबरोबर खतही धरून ठेवतं, त्यामुळे खतांच्या मात्रेत सुद्धा बचत होते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कायम ह्या कुंड्यांमध्ये कायम एरिएशन ज्याला म्हणतो ती कंडिशन कायम राहणार आहे. त्यामुळे ह्या कुंड्या कायम तुमच्या टवटवीत राहतील, फुलं फळं चांगली लागतील आणि आपल्याला आपला बगीचा जो आपल्या घराभोवती केलेला आहे तो आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं मेंटेन करणं सोपं जाईल. सो आपण ॲब्सॉर्बर नावाचं उत्पादन नेचर केअर फर्टिलायझरच्या वेबसाईटवरती जाऊन आपण खरेदी करू शकता. हे आपल्याला आपल्या घरपोच मिळायची सुद्धा सोय आपल्याला नेचर केअरनं केलेली आहे. सो हे उत्पादन एकदा वापरून पहा. धन्यवाद.